मोठा माणूस निळू फुले. काही माणसं केवळ जन्माला येत नाहीत, तर काळाच्या कप्प्यात अजरामर होतात. निळू फुले हे असंच एक नाव. पडद्यावर खलनायक, पण प्रत्यक्षात मात्र मनाने एक चमकणारा हिरा. त्यांचा भारदस्त आवाज, संवादफेक आणि भूमिका आजही अंगावर शहारे आणतात. पण त्याहून जास्त भावतो तो त्यांच्या हृदयातील माणुसकीचा जिवंत जिव्हाळा किंवा धगधगणारा जिवंत जिव्हाळा म्हणता येईल. चार एप्रिल हा त्यांचा जन्मदिवस आणि त्यानिमित्ताने मी लिहिलेलं मोठा माणूस हे पुस्तक निळू फुले यांच्या असामान्य प्रवासाची साक्ष देतं. हे केवळ एक पुस्तक नाही, तर एका महान कलाकाराच्या कर्तृत्वाला वाहिलेली श्रद्धांजली आहे. त्यांचा आवाज, त्यांचे विचार, त्यांचा संघर्ष अनुभवण्यासाठी चार एप्रिल या निमित्ताने मोठा माणूस अवश्य वाचा आणि निळू फुलेसारख्या महान कलाकाराला अभिवादन करा. हे केवळ एक पुस्तक नाही, तर आठवणींचा जिवंत पट आहे, जो तुम्हाला निळू फुलेंच्या जगात घेऊन जाईल, त्यांच्या आवाजासारखा बुलंद आणि प्रभावी. मोठा माणूस पुन्हा भेटण्यासाठी हे पुस्तक नक्की वाचा. मोठा माणूस निळू फुले यांच्या आयुष्यरूपी पुस्तकाची दुमडलेली काही पाने आहेत, ती तुम्ही एकदा नक्की उघडून बघा. पुन्हा एकदा निळूभाऊंना जन्मदिनी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.